नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सुक्या मच्छीची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी इथे सुकी मच्छी घेतली. बगी म्हणतात ह्याला, बगी बगी म्हणतात, बले म्हणतात. अशी मी त्याचे दीड दीड दोन दोन इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत. ते आपण आता आधी तव्यावरती एक 2 मिनटं भाजून घेऊया. इथे आपले बगे भाजून झालेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया. ते मी एका टोपात पाणी घेतलं आहे, त्यात हे बगे भाजलेले आपण घालून ठेवूया. पुढची आपली तयारी होईपर्यंत पाण्यातच ठेवून देऊया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालूया. 2 मोठे कांदे घेतलेत बारीक चिरून, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात तुकडे करून, 10-12 कढीपत्त्याची पानं आहेत. तेल आपलं चांगलं तापलं आहे, त्यात आपण हे मिरची आणि कांदा घालून घेऊया. कांदा आणि कढीपत्ता पण घालूया त्याच्यातच. आणि कांदा आपण एक 2-2.5 मिनटं चांगला मऊ होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे 1-2 मिनटं. आता मी एक टॅमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तो पण आपण त्याच्यात घालूया आणि मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाला की त्याच्यात आपण जेवढ्या आपल्या मच्छीला मीठ लागेल तेवढं आपण कांदा टॅमॅटोवरती घालून घेणार आहोत, म्हणजे कांदा टॅमॅटो लवकर शिजेल. तर आपला कांदा टॅमॅटो पण छान शिजलेला आहे, भाजून झाला आहे चांगला. आपण आता त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि आलं लसूण पेस्ट पण 1-1.5 मिनटं चांगली वास निघून जाईपर्यंत परतून घेऊया. इथे आपला कांदा, आलं लसूण पेस्ट, टॅमॅटो चांगला भाजून झालेला आहे. आपण त्यात सुके मसाले घालूया. 1 चमचा मिक्स मसाला आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, पाव चमचा हळद घालूया आणि 1 चमचा गरम मसाला घालून मसाले सगळे कांद्यावरती व्यवस्थित परतून घेऊया. मसाले आपले व्यवस्थित कांद्यावरती परतून झालेले आहेत. आता आपण इथे जी बगी पाण्यात टाकून घेतली होती, ठेवली होती, ती मी 2 पाण्याने धुवून घेतली आहे स्वच्छ. आणि आता आपण ती पाण्यातून काढून कांद्यावर घालून घेऊया. व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करूया. इथे माझ्याकडे कच्ची कैरी आहे, ती मी थोडीशी कापून घेतली. तुमच्याकडे कैरी नसेल तुम्ही कोकमं घातलात तरी चालेल. ते आपण कच्ची कैरी त्याच्यामध्ये घालूया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया.
व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. आता ह्यात आपण एक ग्लासभर पाणी घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून एक 10-12 ते 15 मिनटं आपण मच्छी आपली चांगली शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तुम्ही 15 मिनटानंतर बघू शकताय मच्छी आपली चांगली शिजली आहे आणि पाणी पण त्यातलं चांगलं सुकलेलं आहे. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशी आपली मस्त सुकी मच्छी बगीची तयार झालेली आहे. तुम्हीच अशी पण करा, तुम्ही पण अशीच करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच तुम्ही पण करा. गॅस आपण बंद करूया आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.